ही एक गोष्ट ऐका, मनातला त्रास कायमचा नाहीसा होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग एक. मनातला त्रास हा आपल्या जीवनातील एक नैसर्गिक अनुभव आहे. दत्तगुरू म्हणतात, त्रास ही आत्म्याला काही सांगण्याची पद्धत आहे. आपल्याला समजून घ्यायला हवी की तो त्रास केवळ बाह्य घटना नाही, तर आपल्या आतल्या मनाच्या प्रतिक्रिया आहेत. जर आपण त्याला ओळखलं, समजलं आणि त्याला स्वीकारलं तर त्याची तीव्रता कमी होते. ध्यान, जपध्यान आणि गुरुपाठ या साधनांनी मनाला स्थिरता मिळते. गुरु म्हणतात, मन जिथे स्थिर राहते त्रास तिथे टिकत नाही. या साधनांचा नियमित अभ्यास केल्याने आपण मनाचा त्रास अनुभवण्याऐवजी त्याचं निरीक्षक बनतो आणि तो हळूहळू नष्ट होतो. भाग दोन. दत्तगुरूंचं मार्गदर्शन सांगते की त्रासाची मूळ कारणे मनाच्या इच्छांमध्ये आणि अपेक्षांमध्ये दडलेली आहेत. आपण जे काही हवे आहे ते पूर्ण न झाल्यामुळे त्रास निर्माण होतो. गुरूंचे म्हणणे आहे की इच्छा कमी करणे आणि समाधान शिकणे हे मनावरचे ओझे हलके करतात. साधना म्हणजे स्वतःशी संवाद साधण्याची कला आहे. जेव्हा आपण स्वतःच्या आत शांती शोधतो तेव्हा बाह्य परिस्थिती मनावर परिणाम करत नाही. नियमित ध्यान आणि श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने मनाचा त्रास कमी होतो. गुरूंचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन यामुळे मनातील भार हलका होतो आणि जीवन सोपे होते. भाग तीन. मनातील त्रास कमी करण्यासाठी दत्तगुरू म्हणतात, क्षणिक अनुभवांना जास्त महत्त्व देऊ नका. जीवनात प्रत्येक क्षण स्थायी नाही. त्रास हा क्षणिक आहे, तो येतो आणि जातो. आपल्याला फक्त तो अनुभवण्याची तयारी ठेवावी लागते. ध्यान, जप आणि गुरुपाठामुळे आपल्याला त्या क्षणांचा निरीक्षण होण्याची क्षमता मिळते. जेव्हा आपण निरीक्षक बनतो तेव्हा त्रास आपल्या मनावर दीर्घकाळ टिकत नाही. गुरु म्हणतात, सतत स्वतःला आठवण करून द्या की हीही क्षणिक आहे. ही साधी पद्धत मनावरील अराजकता दूर करते आणि शांतीची स्थिती निर्माण करते. भाग चार. दत्तगुरूंचे म्हणणे आहे की मनाचा त्रास हे केवळ विचारांचा परिणाम आहे. आपले विचार जर सकारात्मक आणि शांतीपूर्ण असतील तर त्रास सहज मिटतो. गुरूंचा आशीर्वाद म्हणजे विचारांचे शुद्धीकरण. ध्यान करताना मनात येणाऱ्या नकारात्मक विचारांना ओळखा, परंतु त्यात फसू नका. फक्त निरीक्षक राहा.
यामुळे मनाची ऊर्जा नकारात्मकतेपासून मुक्त होते. जेव्हा नकारात्मकतेवर नियंत्रण मिळते तेव्हा त्रास स्वयंचलितपणे कमी होतो. दत्तगुरूंचे मार्गदर्शन आपल्याला शिकवते की विचारांवर प्रभुत्व मिळवल्यास जीवनातील त्रास आणि चिंता आपोआप कमी होतात आणि मनामध्ये आनंद वाढतो. भाग पाच. मनातील त्रास मिटवण्यासाठी दत्तगुरु ध्यानात एक विशेष मंत्र सांगतात, ओम दत्तात्रेयाय नमः. याचा जप मनाला स्थिरता देतो. गुरूंचे म्हणणे आहे की मंत्र जपल्याने मानसिक अशांती दूर होते आणि मनाला एकाग्रता मिळते. जेव्हा मन शुद्ध आणि स्थिर होते तेव्हा त्रास स्वतःच कमी होतो. मंत्रांची शक्ती अनुभवण्यासाठी रोज दहा ते पंधरा मिनिटे ध्यान करणे आवश्यक आहे. हळूहळू मनातील गोंधळ दूर होतो आणि शांतीची अनुभूती वाढते. गुरूंचे मार्गदर्शन ही एक प्राचीन पद्धत आहे जी आजही प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात बदल घडवते आणि त्रास नष्ट करण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरते. भाग सहा. दत्तगुरू सांगतात की मनातील त्रास अनेकदा आपल्यातील अपेक्षांमुळे येतो. आपण जे विचारतो ते मिळाले नाही तर आपण दुःखी होतो. गुरूंचे म्हणणे आहे की अपेक्षा कमी केल्यास मन हलके होते. हे शिकल्यानंतर आपण त्रासाला तितकेशी महत्त्व देत नाही. ध्यान, जप आणि गुरुपाठ यामुळे मन स्थिर राहते. जेव्हा मन स्थिर राहते तेव्हा त्रास टिकत नाही. गुरूंच्या शिकवणीनुसार प्रत्येक वेळेस आपल्याला आठवण ठेवावी की जे काही मिळाले तेच योग्य आहे. ही विचारधारा मनाला शांती देते आणि त्रास नष्ट करते. भाग सात. मनातील त्रास कमी करण्यासाठी गुरु म्हणतात, क्षमाशील व्हा. क्षमाशीलतेने मन स्वच्छ होते आणि नकारात्मक ऊर्जा कमी होते. आपण कोणाचेही दोष धरल्यास त्रास वाढतो. गुरूंच्या शिकवणीनुसार आपले हृदय मोठे ठेवा, प्रेम आणि करुणा वाढवा. हे केल्याने मनातील तणाव कमी होतो. ध्यान आणि जपण्यामुळे या गुणांची वाढ होते. जेव्हा मन स्वच्छ आणि सकारात्मक विचारांनी भरलेलं असतं तेव्हा त्रास स्वतःच कमी होतो. दत्तगुरूंच्या मार्गदर्शन आपल्याला शिकवते, क्षमा आणि शांती या दोन्ही गोष्टी मनाला त्रासमुक्त करतात आणि जीवन सुलभ करतात. भाग आठ. दत्तगुरू म्हणतात, मनातील त्रास हा भूतकाळ आणि भविष्यकाळातील विचारांमुळे निर्माण होतो. आपण आजावर लक्ष केंद्रित केले तर त्रास कमी होतो. ध्यानाच्या साधनेत सध्याचा क्षण ही दत्तगुरूंची महत्त्वाची शिकवण आहे. जेव्हा आपण वर्तमान काळात पूर्णपणे उपस्थित राहतो, भूतकाळाची चिंता आणि भविष्याची भीती दूर होते. हेच मनाच्या त्रासाचे खरे निरसन आहे. दत्तगुरूंचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन.
हे आपल्याला सध्याच्या क्षणाशी जुळवून देतात, ज्यामुळे मानसिक शांतता वाढते आणि त्रास हळूहळू नष्ट होतो. भाग नऊ. दत्तगुरूंचे म्हणणे आहे की नियमित साधना आणि गुरुपाठाने मन मजबूत बनते. जेव्हा मन मजबूत असते तेव्हा त्रासाच्या परिस्थितीमध्ये ते टिकत नाही. गुरूंचे मार्गदर्शन आपल्याला सांगत असते, प्रत्येक दिवशी थोडा वेळ ध्यान, जपध्यान किंवा गुरुपाठात घालवणे आवश्यक आहे. हळूहळू मनाचा तणाव कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. त्रासाला सामोरं जाण्याची क्षमता वाढते. गुरूंचे आशीर्वाद आपल्याला मानसिक स्थिरता देतात. नियमित साधनेमुळे जीवनातील प्रत्येक अडचण सहज वाटते आणि मनातील त्रास हळूहळू नाहीसा होतो. भाग दहा. दत्तगुरू सांगतात की मनातील त्रास कमी करण्यासाठी आपल्या स्वतःवर लक्ष ठेवायला हवे. आपले विचार, भावना आणि प्रतिक्रिया यांचं निरीक्षक व्हा. जेव्हा आपण निरीक्षक बनतो तेव्हा त्रास आपल्याला प्रभावित करत नाही. गुरूंचे मार्गदर्शन सांगते की स्वतःचा निरीक्षक होणे हे मनाच्या स्वामित्वाचे पहिले पाऊल आहे. ध्यान, जपध्यान आणि गुरुपाठ या साधनांनी मनाचे निरीक्षण सुलभ होते. हळूहळू आपण जाणतो की त्रास हा केवळ बाह्य गोष्टींमुळे नसून आपल्या आतल्या प्रतिक्रियांमुळे आहे. या जाणीवेमुळे मन शांत होते आणि त्रास कमी होतो. भाग अकरा. दत्तगुरूंचे म्हणणे आहे की त्रास कमी करण्यासाठी आपल्याला श्रद्धा ठेवावी लागते. गुरुपाठ, ध्यान आणि जपध्यानात श्रद्धा असणे आवश्यक आहे. श्रद्धा नसल्यास मनातील त्रास वाढतो. गुरूंचा आशीर्वाद मनाला शांती आणि सामर्थ्य देतो. जेव्हा आपल्याला आत्म्यावर विश्वास आणि गुरूंच्या शिकवणीत श्रद्धा असते तेव्हा मन स्थिर होते, त्रास टिकत नाही. गुरूंचे मार्गदर्शन सांगते की श्रद्धा आणि साधना हे मनाच्या त्रासांचे सर्वोत्तम निरसन आहेत. हळूहळू आपल्याला अनुभव येतो की जीवनातील प्रत्येक संकटावर मात करता येते आणि मन शांती मिळते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.